श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एकदा श्रींनी शंभर शास्त्री पंडितांना भोजनाचे आमंत्रण दिले. एकूण एकशे पंच्याण्णव रुपये पाहिजे होते. त्यांनी आपल्या फरगोलाच्या खिशात हात घालून पाहिले तेव्हा एकही पैसा जवळ नाही असे आढळले. उसने अवसान आणून श्री म्हणाले, अरेच्चा, आता काय करायचे? मी तर त्या लोकांना आमंत्रण देऊन बसलो. असे बोलून बरोबर असलेल्या प्रत्येकाजवळ ते पैसे मागू लागले. शेवटी एकशे ऐंशी रुपये जमा झाले. त्यावेळी आठवण झाल्यासारखे करून ते म्हणाले, हरिपंत, आपण गादीखाली पाहायला विसरलो. पहा बरे, तिथे काही शिल्लक आहे का? हरिपंतांनी गादीखाली पाहिले तर दोनशे रुपये आढळले. त्यावर श्री म्हणाले, रामाची कृपा माझ्यावर आहे, नाहीतर आज खरी फजितीची वेळ आली होती. पण आपण तरी घाबरावे का? ज्याच्या नावाने लोकांना बोलावले त्याच्या मनात नसेल तर काहीच घडणार नाही, पण त्याच्या मनात असेल तर तो कधीही कमी पडू देणार नाही. श्रींनी सर्वांचे पैसे परत केले आणि पुढे म्हणाले, खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्ट घडवून आणतो, असा माझा अनुभव आहे. आपला देह आणि आपला प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावे, म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.